आज मी तुमच्यासाठी खास अशा एक्झरसाईज घेऊन आलेले आहे. आता विंटरचे सीझन आहे, म्हणजे हिवाळ्यामध्ये भूक खूप लागते. भुकेवरती कंट्रोल करण्यासाठी व तुमचे वजन कमी करण्यासाठीच्या ह्या एक्झरसाईज आहेत आणि शरीराला stretching देऊन करण्याचे एक्झरसाईज आहेत. ह्या एक्झरसाईज आठवड्यातून कमीत कमी एक वेळेस तुम्ही केलं पाहिजे. दोन्ही पायात अंतर घ्या, जवळजवळ 2 फुटा इतकं अंतर असू द्या. दोन्ही पायांना स्पर्श करायचा आहे, बॅक जायचं सावकाश. आणि जर कमरेचे पेन असतील तर एकदम स्लोली झुका नीपर्यंत, पायांना टच नाही केलं तरीही चालेल. आणि बॅकला झुकायचं ज्यांना कमरेचे पेन जास्त आहे त्याने. आणि याच्या काउंटिंग तुम्हाला 15 घ्यायचे आहे, 15. यानंतर 15 काउंटिंगनंतर तुम्हाला होल्डिंग पण कंपल्सरी घ्यायची आहे. एकदम स्लोली सावकाश श्वास भरायचा, श्वास सोडत. येस, होल्डिंग घ्या. 1 2 3 4 5. श्वास सोडत समोर झुका. 1 2 3 4 5. रिलॅक्स. श्वास भरून घ्यायचा आहे. मी जे पण व्हिडिओ माझ्या अपलोड करत आहे यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही डेली वेगवेगळे व्हिडिओ करत राहायचं. कंटिन्यू हाच व्हिडिओ कंटिन्यूमध्ये 8 दिवस सलग करायचं नाही, चेंज करायचे. चेंज केल्याने शरीरातले इंचेस प्रॉपर कमी होतात व वेट लॉस करायला तुम्हाला इझी जातं. दोन्ही पायात तसेच अंतर ठेवायचं, एकदा राईटला एकदा लेफ्टला stretching. याने बघा थाईजला फुल stretching होते, बॅक बेंडिंग वाढते याने, बरोबर तुमचे प्रॉपर इंचेस कमी होतात. याचे पण राईटचे 10 काउंटिंग, लेफ्टचे 10 काउंटिंग तुम्ही स्वतः घ्यायचं आहे काउंटिंग. आणि यानंतर तुम्ही होल्डिंगमध्ये थांबायचं आहे, प्रॉपर घ्यायचं आहे. श्वास भरून घ्या. यानंतर होल्डिंग आहे, होल्डिंग 1 2 3 4 5 6, रिलॅक्स. श्वास भरून घ्या. सेम अपोजिट 5 किंवा 6 किंवा 10 होल्डिंग घेऊ शकता काउंटिंग. 1 2 3 4 5, रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही पाय तसंच अंतर ठेवा. राईटला लेफ्टला टर्न. कमरेला ट्विस्टिंग झाली पाहिजे, कमरेचे फॅट बर्न झाले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला भूक लागणार नाही अशा एक्झरसाईजने, कारण यामध्ये कॅलरीज जास्त बर्न होत नाही आहेत आणि तुम्हाला भूक पण लागत नाही. जेवढे तुमच्या बॉडीला आवश्यक आहेत तितक्या तुम्हाला कॅलरीज व्यवस्थित प्रॉपर बर्न होऊन जातात आणि इंचेस फार लवकर कमी होतात त्या एक्झरसाईजने आणि छोटे छोटे पेन शरीरातले गायब होऊन जातील. याच्या पण काउंटिंग 20 20 घ्यायचं आहे. राईटला 10, लेफ्टला 10 असे 20 काउंटिंग तुमची झाली पाहिजे. त्यानंतर दोन्ही हात वरती, थाईजला इंचेस कमी करण्यासाठी up and down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जम्पिंग घेतलं किंवा फास्ट कार्डिओ एक्झरसाईज केलं तरच वेट लॉस होतं असं काही नाही आहे. ह्या पण एक्झरसाईजने तुमचं वेट लॉस होतं. उलट तुम्हाला आता हे विंटरमध्ये अशा एक्झरसाईज आठवड्यातून 2 टाईम 3 टाईम किंवा 1 टाईम तर केलं पाहिजे तुम्ही.
जेणेकरून तुमचे फॅट स्ट्रेचिंगनी बर्न झालेले होतात. याच्या पण काउंटिंग तुम्हाला 10 घ्यायचं आहे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. हां, जेवढं तुम्ही आता अप्पर बॉडीला गोल फिरून घ्यायचं, जेवढं तुम्ही समोरून गोल झुकताय तितकंच तुम्ही पाठीमागून पण झुकण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1 2 3 4 5 6, एल्बो बेंड करायचं नाही आहे. 7 8 9 10. श्वास पूर्ण भरून घ्या. आता same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. <clears throat> श्वास भरून घ्या. दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवा, दोन्ही हातामध्ये बेल्ट पकडा. त्यानंतर उजवा पाय उजव्या साईडला वरती उचलून काढायचा आहे, बाहेर असं स्ट्रेच करायचं आहे पायाला, पाय वरती उचलायचा आहे. 1 घ्या, 2, पूर्ण वरती उचलला पाहिजे पाय बाहेरच्या बाजूनी. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. जेवढा पाय जास्त वरती जाईल बाहेरच्या बाजूला तितके प्रॉपर इंचेस कमी होतात. श्वास भरून घ्या. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या.
बेल्टची घडी थोडीशी छोटी करा. तुमच्याकडे बेल्ट असेल तर बेल्ट घ्या किंवा तुमच्याकडे स्टोल पण असेल तर चालेल. फ्रंटला समोर झुकायचं आहे. कुब्बड बिलकुल काढायचं नाही. पाठीचा मणका सरळ स्ट्रेट, पाठ एकदम स्ट्रेट असली पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. दंड कानाला चिकटलेले असले पाहिजे. मान दोन्ही हाताच्या मध्यभागी असले पाहिजे. Back holding, relax. श्वास भरून घ्या. यानंतर आता <clears throat> उजवा पाय फोल्ड करायचा आहे. दोन्ही हात वरती. बेलीचे इंचेस कमी करण्यासाठी फास्टमध्ये काउंटिंग घेऊ शकता. 1 20 counting. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. तुमच्याकडे स्टॅमिना जास्त असेल तर तुम्ही ह्याचे 2 रिपिटेशन करू शकता 2-3 दिवसानंतर. सुरुवातीला थोडेसे कमी कमी केलं तरी चालेल, बॉडी पेन कमी होतील. नाहीतर तुम्ही जास्त केला तर बॉडी पेनचं प्रमाण वाढेल तुम्हाला. आता सेम अपोजिट. श्वास भरून घ्या, दोन्ही हात वरती. आता सेम अपोजिट करा. 1, जेवढा पाय फोल्ड करून वरती येईल तेवढे प्रॉपर इंचेस कमी होतात. Thighs, lower belly fat. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या. आता तुम्ही यामध्ये अल्टरनेट चेंज पण करू शकता. तुमचं तुम्ही अल्टरनेट चेंजची सिक्वेन्स घ्या, त्याची तुम्ही 40 काउंटिंग घेऊ शकता. आता श्वास भरून घ्या, दोन्ही पाय थोडंसं अंतर ठेवा.
हां, तुम्ही काउंटिंगमध्ये वाढवू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. तुम्ही याच्या काउंटिंग डबल घेऊ शकता. आता त्यानंतर सेंटर बेली फॅटसाठी राईटला टर्न करा. उजव्या पायाची सिक्वेन्स घेऊ पहिल्यांदा. 1 राईटला टर्न, लेफ्ट पाय उचलायचा वरती, डावा पाय. 3 4 5. ज्यांचा सीटचा भाग पण जास्त आहे त्यांचे सीटचे इंचेस पण कमी होतात. 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या. यामध्ये तुम्ही अल्टरनेट चेंज करू शकता. 20 काउंटिंग घ्या. आठवड्यातून 1 टाईम तर ह्या एक्सरसाइज करा. Bye bye.